मराठी व्याकरण प्रश्न पहिला, परवा दुपारी नाना शेतात अचानक पडले या वाक्यातील विधेय विस्तार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, परवा दुपारी शेतात अचानक हे शब्द क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगतात, त्यामुळे तो विधेय विस्तार. प्रश्न दुसरा, वंदनाने लाडू खाऊन संपवला या वाक्याचे पूर्ण भविष्यकाळी वाक्य खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वंदनाने लाडू खाऊन संपवला असेल. प्रश्न तिसरा, घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी शाकारतात या वाक्यात सामान्यरूप झालेले शब्द किती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, चार शब्द, घराचे, गवताच्या पेंढ्यांनी आणि झावळ्यांनी. प्रश्न चौथा, प्रत्यय लावून तयार न झालेला शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, दरसाल हा शब्द उपसर्ग घटित शब्द आहे. प्रश्न पाचवा, पुणेरी मिसळ या शब्दसमूहातील विशेषण कोणत्या प्रकारचे आहे? या प्रश्नाचे उत्तर आपण कॉमेंट करून अवश्य सांगा. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.